तर चला, आज थोडीच मुलं आहेत, काही मुलं शाळेतनं येत आहेत. आणि हे पहिल्यांदा नीता मॅडमचं देऊया. लाडू नीता मॅडम तर्फे. तर द्या तुम्ही मुलांना, एक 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 घ्या तुम्ही.
द्या ना मॅडम. मॅडम, द्या ना तुम्ही.
द्या द्या, कसं काही नाही, द्या. घ्या पटा पटा पटा. हर्षल धर, तुला चकली आवडते, चकली दे. घ्या आता सगळ्यांनी हातामध्ये.
एक मिनिट थोडासा.
प्रकाश द्या बुवा जरा काढून.
चकल्या कोणाच्या?
तसे नाही द्यायचे, ते कुठं देत बसता, फोडून नका देऊ, हातात भरून द्या.
हा, चकली कोणाला?
हा, मुलं खातील की नंतर. हे घ्या, हे लाडू सगळे आमच्या योग शिक्षकांनी दिलेत बरं का, नीता गुजर मॅडमनी. खजूर लाडू, शेंगदाणे लाडू.
ए thank you म्हणून.
आणि हे द्या पटपट जरा.
उठून उभा राहता का तुम्ही?
घ्या घ्या सगळे तुमचे.
असं
हे
तर अजून
खाकरे.
नाही नाही, ही गोड शेंगदाणा पोळी असेल, शेंगदाणा पोळी आहे गोड.
शेंगदाणा पोळी.
हे खाकरे हे उपासाचे.
सगळ्यांनी मिळून खायचं. येणाऱ्या मुलांनी पण.
उपास करणार आहे का, करता का?
शाळेत आहेत ना मुलं, त्या सगळ्यांना द्यायचं.
ते उपासाचे खाकरे. हे चटणी आहेत. मला हे खूप आवडले.
हे पण उपवासाच आहे ना? हे पण उपवासाच आहे.
मी अशीच होते हर्षल, मी अशीच दोन वेण्या घालायची. आणि गोबरे गोबरे घाल मस्त. हे हेच आहेत ठेपले पण आहेत बरं का.
कोणतं घ्या एका हातामध्ये.
मी एक ठेपला फोडून खाल्लाय बरं का टेस्ट बघायला.
हो हो.
आणि हे लोणचे हे घ्या, कोणाला नाही लोणचे चटणी.
ठेवू का?
ठेवा.
मला ते हे होईल ना.
आणि हे जे आहे ना प्रवीण, हे माझ्यातर्फे खास, हे माझ्या आईच्या स्मरणार्थ.
हा हा. बरं बरं.
आज म्हणजे या 5 सप्टेंबरला 22 वर्ष झाले आईला जाऊन.
बरं बरं. अरे अरे अरे.
तर मी सांगते थोडंसं आईबद्दल, ते तुम्ही काय हवं ते आणा.
हा हा हा. बरं.
माझी आई शिक्षिका होती बरं का, आणि बेस्ट टीचर होते.
हम्म.
5 सप्टेंबरला गेली बरोबर.
हा का?
शिक्षक दिन असतो ना 5 सप्टेंबरला,
हो हो हो.
हो हो.
बरोबर त्या दिवशी गेली. आता या 5 सप्टेंबरला 22 वर्ष झाले. तिच्या स्मरणार्थ तिला फार आवडायचं.
बरोबर.
जरा 2 मिनिटं बसू बसा,
हम्म, हम्म, हम्म. बस बस बस.
बसा खाली.
बस.
ठेवून द्या ते.
असं
तर माझी आई की नाही, मला सांगायचंय खास, या विद्यार्थिनी आहेत आईच्या.
काय रे, कुठे काय बोल. हम्म,
मुलांनो, माझी आई शाळेत गेलात तुम्ही,
हा हा.
हम्म,
बसा.
बटन नाही लावलेलं शर्टला, काय सुई दोऱ्याने शिवायची आधी, परत
हा.
स्वतः शिवायचं.
नख काढायची, नेल कटर नेहमी पर्समध्ये. मुलांची नख दिसली की शाळेतच नख काढणार, आणि घरातलं सगळं शाळेत, टीव्ही शाळेत माझ्या मुलांना, पुस्तकं माझ्या मुलांना. आठवते का? खूप.
हा.
शिक्षिका आहेत का तुमच्या शाळेत असे शिक्षक?
की स्वतःच्या घरातून वस्तू शाळेमध्ये आणणारे.
घरातून न्यायची. टीव्ही माझ्या मुलांना बघायला पाहिजे, त्यांनी कुठं बघायचं?
हा.
आणि सुई दोऱ्याने नेहमी पर्समध्ये अशा गोष्टी असायच्या. आणि शिवाय पुस्तकं वाचायला. मला आज वाटत होतं मला पुस्तकं आणावी, पण पुढे पुस्तकं नंतर.
हं. आता काय संबंध कायम राहणार आहेत सगळे.
कोणाकोणाला आवडतं पुस्तकं वाचायला? कोणाकोणाला आवडतं?
अरे वा, छान.
पुढच्या याला पुस्तकं.
सगळ्यांना सांगा.
छान गोष्ट, सगळ्यांना आवडतं. बघितलं का? काय प्रकाश भेटलाय का यांना कधी?
हो, येतो.
ते पिरामिडला आल्यावर नव्हे, इथे येऊन भेटलात का?
नाही भेटलो. भेटलेत भेटले ते.
ठीक आहे, ठीक आहे, चल.